नोंदवतो. तो निर्णय पूर्ण चुकीचा होता. तर त्यांना तर घटना बघायची होती, त्यांनी दोघांना पात्र करून तो निर्णय त्यांनी कसा पॉलिटिकल इन्फ्लुएन्स, त्याच्या मागे कसा बीजेपीचा हात आहे.
हा जो निर्णय दिला आहे नार्वेकरांनी हा एकदम चुकीचा आहे.
नार्वेकरांचा निर्णय हा पूर्णपणे तसा चुकीचाच होता आणि तो होणार अपेक्षितच होतो तसं.
त्यांनी स्वतःच्या स्वतःच्या स्वार्थासाठी हा बंड केलेला आहे. कारण जर हिंदुत्वासाठी केलेला असता तर हिंदुत्वासाठी काय चालू आहे? काहीच नाही.
सध्या राज्याच्या राजकारणामध्ये चांगलाच विषय रंगला आहे, तो म्हणजे सोळा आमदारांच्या अपात्रतेचा. या संदर्भातला निकाल विधानसभा अध्यक्ष rahul narwekar यांनी दिला आणि यानंतर वेगवेगळ्या माध्यमातून नागरिकांच्या प्रतिक्रिया उमटू लागल्या. नाशिकचे नागरिक काय म्हणाले ऐका.
एक नागरिक म्हणून मी कसं आहे, मी या ठिकाणी एक कुठल्याही पक्षाचा असं नाही असं म्हणून माझा एक मत नोंदवतो. तो निर्णय पूर्ण चुकीचा होता. तर त्यांना तर घटनाच बघायची होती, तर मग त्यांनी दोघं पक्ष दोघं पार्टीकडनं एकत्र एक तर एका पार्टीला पात्र करायला पाहिलं होतं, तिथं दुसरं अपात्र. त्यांनी दोघांना पात्र करून तो निर्णय त्यांनी कसा पॉलिटिकल इन्फ्लुएन्स, त्याच्या मागे कसा बीजे बीजेपीचा हात आहे. मला माहिती आहे, मी बीजेपीचा सपोर्टर आहे, मला माहिती आहे केंद्रात बीजेपी पाहिजे, पण काही निर्णय त्यांचे असे असतात ते नागरिक म्हणून मला आवडत नाही.
तुम्हाला काय वाटतं, जी uddhav thackeray यांची शिवसेना जी आहे ती संपलेली आहे असं वाटतंय का?
हे बघा, संपत तर कुठले नाही, ते फाईट बॅक करतील, त्यांच्या मागे इमोशन्स लोकांचे जोडलेले आहे, तर ते फाईट बॅक करतील.
आणि सुप्रीम कोर्ट उद्धव ठाकरेंना न्याय दिला असं वाटतंय?
सुप्रीम कोर्ट त्या काही मर्यादा आहेत, त्यांनी त्यांची स्वतःची पॉवर वापरली असती, नार्वेकरांना जर त्यांनी पॉवर दिली नसती तर ही आज वेळ आली नसते. तर त्यांनी तिथे वेगळं म्हणजे सुप्रीम जी पॉवर असते त्यांनी जर योग्य यूज केला असता तर नार्वेकर तर माहिती आहे कुठल्याही पक्षाचा कुठल्याही ते जरी सभापती असले, विधानसभाचे अध्यक्ष असले, पण ते कुठल्या तरी पक्षाचा त्यांची पार्श्वभूमी असते, त्यामुळे त्यांचा निर्णय हा निपक्ष राहील अशी अपेक्षा धरता येत नाही.
खरं तर जे शिंदे गटाचे आमदार खासदार गेलेले आहेत ते परत निवडून येतील का?
त्याच्यात तर सगळ्याच निवडून येणार, कारण की बहुतेक ठिकाणी ते जेव्हा ते बाकीचे आमदार गेले, बाकीचे रडत होते, ते काही चार पाच दिवसांनी परत ते गेले, म्हणजे त्यांचा काहीतरी मागे त्यांचा मोटिव्ह वेगळा असू शकतो.
या ह्याच्याने शिवसेना संपेलच, पण हे जे हा जो निर्णय दिला आहे नार्वेकरांनी हा एकदम चुकीचा आहे. हा भारतीय जनता पार्टीच्या दबावाखाली हा निर्णय दिलेला आहे. तसं शिवसेना कोणाची हे पूर्ण जगाला माहिती आहे, काही ठाकरेंची आहे, तर ते हे एकदम चुकीचं आहे त्यांनी केलेलं.
तुम्हाला काय वाटतं की सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंना न्याय मिळेल का?
हो, मिळालाच पाहिजे, न्याय मिळेल.
पण त्या न्यायालयावर सुद्धा आता यांनी दबाव आणण्याचे प्रयत्न चालू आहे यांचे, त्याच्यामुळे हे असे उलटे सुलटे निर्णय लागत आहे.
मराठी माणसाची शिवसेना म्हणून ओळखली जाते, ते कुठेतरी संपताना दिसते तुम्हाला?
हो, याच्यामुळे मराठी माणूस पण संपेल आणि शिवसेना पण संपेल. आणि हे काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे, मराठी माणसासमोर मराठी माणूस उभा करून भांडण लावायचे.
शेवटचा प्रश्न, uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे शिवसेनेला परत एक नवीन उभारी देतील का?
नक्कीच देतील ते, त्यांच्यामध्ये तेवढी धमक आहे आणि हे सगळ्यांना दाखवूनच देतील ते का शिवसेना म्हणजे मराठी माणूसच.
अ, नार्वेकरांचा निर्णय हा पूर्णपणे तसा चुकीचाच होता आणि तो होणार अपेक्षितच होतं तसं. पण मला नाही वाटतं त्याचा खरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याच्यावर काही परिणाम होईल. उलट त्याची सहानुभूती मिळू नये याच्यासाठीच बीजेपीनी जो मोदींचा महाराष्ट्रात इव्हेंट घेतला हे त्यांनाही माहीत होतं, त्यामुळेच त्यांनी हे केलेले.
जसं काल
पण त्याला काहीतरी परिणाम होणार नाही.
चुकीचाच होता. नार्वेकर स्वतः जर तिथं गेले होते पहिले, हा त्यांना भेटायला गेले, हे या पोझिशनला त्यांना शोभतच नाही. आणि हे लोकांना बी पहिलेच माहिती होऊन गेलं होतं हेच येणार आहे, हे फक्त नावाला दाखवण्याकरता केलं.
आणि पण तुम्हाला असं वाटतं का की हे जे लोक जे शिंदे गटात गेलेले आहेत ते परत
आता लोक जे आहे इलेक्शनच्या वेळेला त्यांना दाखवूनच देतील काय आहे ते, परत निवडून नाही येणार, नाही येणार.
ते परत निवडून येतील का? नाही येणार. आणि शिवसेना फुटली का?
हा नाही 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 फुटली नाही.
म्हणजे
जे आहे ते उद्धव ठाकरेंचे जे आहे ते कट्टर आहे ते त्यांच्या बरोबरच आहे.
uddhav thackeray ओके.
टिकतील का?
शंभर टक्के टिकणार. उरले तितके एकदम निष्ठावंतच उरलेले आहेत, निष्ठावंत. अजून काही
शिंदेंनी हिंदुत्वासाठी शिवसेनेत बंड केला हे पटतंय का तुम्हाला?
नाही पटत, एकदम खोटं, एकदम खोटं. हिंदुत्वासाठी बंड केलेला नाही,
कशासाठी बंड केला?
त्यांनी स्वतःच्या सा स्वतःच्या स्वार्थासाठी हा बंड केलेला आहे. कारण जर हिंदुत्वासाठी केलेला असता तर हिंदुत्वासाठी काय चालू आहे? काहीच नाही आहे. आज आजच्या तारखेला प्रत्येक गोष्ट ह्याच घडत आहे. आम्ही याच्यासाठी गेलो, आम्ही त्याच्यासाठी गेलो. जर हे म्हणताय बाळासाहेबांसाठी, बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही जर पुढे चाललोय, बाळासाहेबांना पटलं असतं का जिवंत असताना त्यांचा त्यांच्या मुलाला बाजूला करून पक्ष तुम्ही गिळंकृत केला, हे बाळासाहेबांना पटलं असतं का? पटलं असतं बाळासाहेबांना? नसतं पटलं. त्याच्यामुळे हे सर्व चुकीचं आहे. आम्ही हिंदुत्वासाठी चाललो हे एकदम चुकीचं, हे स्वतःच्या स्वार्थासाठी गेलो. आणि मला सांगा, जे बी जे पीने जे बी जे पीने शिवसेनेच्या लोकांवर हे केलेले आहेत, म्हणजे आरोप लावलेले आहेत, ते जेव्हा बी जे पीमध्ये गेले त्या आरोपांचं काय झालं? काहीच नाही झालं. कारण हे फक्त जे घोटाळेबाज आहेत ते आत्ता शिंदे बरोबर आहेत आणि तेच बी जे पी बरोबर आहेत. बी जे पी म्हणजेच तुम्ही समजून घ्या, खुद्द खुद्द पंतप्रधानांनी अजित पवारांवर सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळ्याचा आरोप केला. दुसऱ्या दिवशी अजित पवार सत्तेत जाऊन बसले बी जे पी बरोबर. घोटाळ्याचं काय झालं? खुद्द पंतप्रधानांनी याचं उत्तर द्यावा का त्या घोटाळ्याचं काय झालं?
नार्वेकरांचा निकाल पटतो का तुम्हाला?
अजिबात चुकीचा. नार्वेकरांनी सुप्रीम कोर्टाची जे आदेश आहेत ते सर्व पायमल्ली केली, त्याची आदेश सर्व चुकीचे आहेत. सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं का भरत गोगावलेचा व्हीप चु एकदम चुकीचा, शिंदे गट एकदम चुकीचा, राज्यपाल चुकीचा. त्या निर्णयामध्ये याचा काही उल्लेख आलाय का? नाही आला. कुठंच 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 उल्लेख उल्लेख आलेला नाही.
काय नाव तुमचं?
विजय साबळे, कट्टर शिवसैनिक.
त्यांना परत ठाकरेंना मिळेल का?
शिंदेकडे गेलेली शिवसेना परत ठाकरेंना मिळेल की नाही याबाबत बोलण्यापेक्षा जी आज तळागाळातील शिवसैनिक उद्धव ठाकरेंसोबत आहे त्यांच्याबद्दल सहानुभूती असणं, त्यांच्यासोबत असणं, ठाकरे कुटुंब प्रमुख म्हणून उद्धव ठाकरेंनी केलेलं नेतृत्व मान्य असणं, याच भूमिकेवर आपण असलो पाहिजे. आज त्या दिल्लीपुढे लाळ घोटणारे नेते आपण महाराष्ट्रात सर्वत्र बघत आहोत. Nashik जिल्ह्यातील हेवीवेट मानले जाणारे छगन भुजबळ हे सुद्धा आज तिथे आहेत, जे सत्यशोधकी भाषा बोलतात, जे पुरोगामित्वाची भाषा करतात, आज ते देखील रेशीम बागेच्या दावणीला बांधल्या गेले. रेशीम बागेचे बोलच अजित पवार बोलतात, रेशीम बागेचे बोलच शिंदे बोलतात आणि रेशीम बागेचे बोलच फडणवीस बोलतात. आणि हे दोघंही पपेट म्हणून काम करतायत. शिंदे आणि अजितदादा हे फडणवीसांचे पपेट म्हणून काम करतायत. हे खऱ्या अर्थानं आपण हे समजून घेतलं पाहिजे. आज तुमच्या माध्यमांमधूनच खऱ्या अर्थानं आज शिवसैनिकांच्या बाबतीतली शिवसैनिकांच्या बाबतीतली आपण भूमिका जर बघाल, नार्वेकरांनी दिका दिलेला निकाल हा अतिशय निंदनीय आहे. ईडीचा धाक दाखवून, पैशाचा जोर दाखवून ही मुजोरी महाराष्ट्रातली जनता कदापि खपवून घेतली घेणार नाही. म्हणून आज जे घटक शिवसेनेसोबत जोडल्या गेले आहेत, प्रबोधनकार ठाकरेंचा विचार असेल, बाळासाहेबांचा विचार असेल, खऱ्या अर्थानं uddhav thackeray आता पुढे नेत आहेत.
नाही पटत आहे. त्यांचं कसं झालेलं आहे, त्यांचा तर अहंकार खूप आहे. त्यांना असं वाटतंय का सुप्रीम कोर्टापेक्षा ते मोठे. ते जर सुप्रीम कोर्टापेक्षा मोठे तर सर्वसामान्य माणसांनी न्याय मागायला कुठं जायचं, कोणाकडे जायचं? बरोबर आहे ना? कोणीही असो, बरोबर. शिवसेना ही कोणाची आहे? माननीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे. आणि आत्ताच्या कंडिशनला कसं झालेलं आहे, प्रत्येकाला वाटतं बाबा प्रत्येकाने मला साहेब म्हणावं. आता कोणाची लायकी साहेब म्हणायची? फक्त भारतात दोनच साहेब झाले, एक स्वर्गीय बाळासाहेब आणि दुसरे बाबासाहेब. तिसरा कोण साहेब आहे सांगा ना मला तुम्ही. लोकांनी काय अपेक्षा ठेवायचं यांच्याकडे? यांनी आजपर्यंत काय केलं? काहीच केलं नाही. महागाईबद्दल कोणी काही बोलत नाही. फक्त एवढे दिवस झाले यांचं काय चालू आहे दोन वर्षापासून, फक्त मुख्यमंत्री मी, तो म्हणतो मुख्यमंत्री मी. एवढ्या दोन वर्षात शिंदे साहेबांनी एक तरी काम केलं का चांगलं? बरोबर आहे. यांचं फक्त पक्षावरनं भांडणं चालू आहे.
शिंदे गटाकडे आमदार जास्त आहेत म्हणून शिवसेना त्यांची झाली.
तरी पण होऊ द्या ना, बिघडतं काय, पण जो सर्वसामान्य माणूस आहे तो आजही शिवसेनेबरोबर आहे. आणि मी स्वतः सांगतो, माझा कुठल्याही पक्षाशी काही संबंध नाही, बरोबर आहे, पण माझ्या हृदयात बाळासाहेब आणि त्यांची शिवसेना आहे, संपला विषय. मी बाकी कोणाला ओळखत नाही, बरोबर आहे. यांनी कितीही काही करू दे, हा शेवटी शिवसेना ती शिवसेना आहे. माझं नाव योगेंद्र अरविंद ठाकूर.
नार्वेकरांनी दिलेला निकाल तुम्हाला कसं बघता, याकडे पटतोय का?
हा निकाल तर आपल्याला आहे ना मान्यच नाही आहे. आणि गोरगरीब जनतेसाठी आहे ना ही शिवसेनाच लागते. हे भाजप कुठून आलं मला चार वर्षात काही कळालंच नाही आहे, पण गोरगरिबासाठी हे शिवसेनाच लागते आपल्याला, नाही तर बाकी काही नाही उपयोग आहे. हे फक्त स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी आहे, नाही तर गोरगरीब मुंबईला झालं, महाराष्ट्राला झालं, ही शिवसेनाच लागते.
उद्धव ठाकरे.
उद्धव
शिवसेना मराठी माणसाचा पक्ष होता, तो फुटला, पुढे काय होईल?
आता काय होईल ते सांगता येत नाही. आता त्याचा काय इलाज आहे त्याचा.
पण वाटतं का मराठी माणसाचा पक्ष होता, मराठी माणसासाठी काम
मराठीच माणसाचा पक्ष होता, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेचा पक्ष होता हा शिवसेना. आता नाही राहिला. आता त्यांनी आता तर सगळं फुटले ना, चाळीस तिकडे गेले, बाकीचे इकडे राहिले.
आता कसा झाला?
ही तर शिवसेना बाळासाहेब ठाकरेची, उद्धव ठाकरे साहेबाची, आपण त्याच मताचा माणूस.
तुम्हाला प्रश्न करतोय, येतील का eknath shinde यांच्यासोबत जे आमदार खासदार गेले ते परत निवडून येतील का?
बरं बरं
काय वाटतं तुम्हाला?
ते काही सांगता येत नाही, पण राजकारण येऊ पण शकतात असं बुवा. कारण कसं आहे, शेवटी राजकारणामध्ये काय घडू शकतं हे आपण तर नाही सांगू शकत. तोपर्यंत निवडून आल्याशिवाय आपण सांगूच शकत नाही की येतील का नाही येतील. हा त्यांचा प्रश्न आहे समजा पुढचा. हा, ते काय आपल्याला एवढा इतिहास माहीत नाही गुरु, बरं का.
खरी शिवसेना कोणाची?
शिवसेना कोणाचा आहे ते जेव्हा ठरल तेव्हाच.
या प्रतिक्रिया होत्या nashikkaraंच्या. आपलं मत या व्हिडिओबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. असेच नवनवीन माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी lokmatला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मी किरण नाईक, lokmat डॉट कॉमसाठी, nashik.